और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये मनसैनिकांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे एकत्रित फोटो असलेले टी शर्ट छापले आहेत. पाच जुलै रोजीच्या मोर्चात मनसैनिक हे टी शर्ट घालून सहभागी होणार होते. मात्र आता दोन्ही पक्षांच्या विजय मेळाव्यात मनसैनिक हे टी शर्ट घालून सहभागी होणार आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना प्रमुख ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असल्याच्या चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होत्या. राज्यात पहिलीपासून हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात या दोघांचेही पक्ष एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. इतकंच नव्हे तर आता पाच जुलै रोजी होणाऱ्या विजयी मेळाव्यासाठी दोन्ही ठाकरे बंधूंचं नाव असलेली निमंत्रण पत्रिका देखील समोर आली असून दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी एकत्रितपणे मेळाव्याच्या तयारीची बुधवारी सकाळी पाहणी देखील केली आहे. याच पार्श्वभूमीवर अंबरनाथमधील मनसैनिकांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे एकत्रित फोटो असलेले टी शर्ट छापलेत. हे टी शर्ट मनसैनिक पाच जुलै रोजीच्या मोर्चामध्ये घालणार होते. मात्र मोर्चा रद्द झाल्यामुळे आता विजयी मेळाव्यात हे टी शर्ट घालून मनसैनिक सहभागी होणार आहेत. पक्षाच्या बैठकीसाठी अंबरनाथमध्ये आलेले मनसे नेते अविनाश जाधव यांच्यासमोर मनसैनिकांनी हे टी शर्ट परिधान देखील केले. यावेळी अविनाश जाधव यांनी देखील पाच तारखेला दोन्ही ठाकरे बंधू नक्की एकत्र येतील आणि महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच होईल असं म्हणत या मनसैनिकांचं कौतुक केलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.